और तो जिसको चाय बनानी आती है उसको घर वाले रामू काका ही बना देते हैं. हम्म, ये रामू काका हम पे बहुत बहुत जाती करते हैं मैं दोस्तों.
कशामुळे?
आपण काय सुधारणार मधले नाही मित्रांनो.
हा, आता हे काय सुद्धा not
तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी काहीच बोलू शकत नाहीये, माझी बोलती बंद केली हो. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. मस्तपैकी बघा, सकाळी आता मी वॉक करून आलेलो आहे आणि घरामध्ये काय चालू आहे? घरामध्ये चालू आहे शाळेची तयारी. आणि शाळेची तयारी हे आमचं बटरफ्लाय जे आहे ते बटरफ्लाय शाळेची तयारी चालू आहे. आणि आता किचनमध्ये येऊन पाहू किचनमध्ये काय चालू आहे. किचनमध्ये चालू आहे डब्याची तयारी. मित्रांनो, बाहेर नागपूरमध्ये एवढी काही जास्त थंडी पडलेली नाही आहे, पण बघू शकता तुम्ही घरामध्ये असून सुद्धा लोकांना थंडी वाजते आहे. म्हणजे काय कमाल आहे, खूप थंडी एवढी. बघा आता मी स्वेटर घातले का नाही घातलाय, पण हे बघा मागं स्वेटर घालून काय करावं काय नाही. आणि काय बनवत आहे आज?
साऊथ टिफिनची तयारी चालू आहे.
वो तो बना के आ रहे हो,
चवळीची भाजी.
क्या बना रहे हो?
चवळी चवळी नाही का?
चवलाई. अरे खूपच फेवरेट आहे मित्रांनो चवळीची भाजी. अरे छी नहीं बोलते रे. ये देखो, ये अभी स्वेटर वगैरह पहन रहे हैं, अभी उनका बाल वगैरह बनाने का बाकी है. और इधर चाय, चाय प्रेमी मी म्हणलो तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये.
चहा नाहीये.
हम्म, बरं आम्हाला चहा मिळेल का?
हो.
सकाळचा खूप सुंदर अप्रतिम चहा झालेला होता, त्यामुळे आता एकदा परत एकदा चहा पिण्याची खूप इच्छा झालेली आहे. तर आम्ही म्हणला आता हमको चाय मिलेगी क्या? रामू काका. काही दिवसापूर्वी मित्रांनो एक रील पाहिली होती, एक छोटीशी मुलगी चहा बनवते, ते म्हणे कि घरवाले को घरवालों को अगर पता चल गया कि अपने को चाय बनानी आती है तो घरवाले हमें रा, रामू रामू काका बना देते बोले. जुन्या पिक्चरमध्ये आपण बघितलेले ना, चहावाल्याचं नाव काय असतं, रामू काका. तर आमच्या इथले रामू काका, रामू काका
हा ना.
तर तो हमारे यहाँ के देखो ये है रामू काका. रामू काका एक कप चाय.
ओके, थांबा.
तर मित्रांनो आपले रामू काका आपल्याला बोलवत आहेत किचनमध्ये आणि हे हे आमचे रामू काका.
मी का?
और तो जिसको चाय बनानी आती है उसको घर वाले रामू काका ही बना देते हैं. तो आपको चाय बनानी आती है ना? बहुत बहुत अच्छी चाय बनाते हैं हमारे रामू काका.
उनसे भी अच्छी चाय बनाते हम. हमारे पापा का.
वो तो रा, वो क्या हो गया कि रामू काका ने हमको चाय भी बनाना सिखा दिया है मित्र दोस्तों. और चाय के साथ ये सब्जी वगैरह, ये सब्जी तो हमें पसंद नहीं है.
बिलकुल भी नहीं.
या या दोघांना या दोघांना कुठलीच भाजी आवडत नाही.
हम्म।
नाही, मला आवडते.
त्यामुळं मी मी काय करते त्यामुळं मी काय करते,
पनीर.
हम्म।
सर्व भाज्या करते. या दोघांनी सगळ्या भाज्या खायला.
सुनो सुनो, जरा सब्र करो और सुनो रामू काका क्या बोल रहे हैं.
हा, त्यामुळं हे दोघं कुठल्याच भाज्या नाही खात.
हम्म.
त्यांच्या आवडीनुसार म्हणलं तर घरात फक्त दोन तीन भाज्याच बनतील.
हम्म.
त्यामुळं मी सगळ्या भाज्या करते.
हम्म.
यांना आवडो की नाही आवडो, खाणं कंपल्सरी आहे.
हम्म. तर मित्र तर तर तुम्ही मित्रांनो आता ऐकलेलं आहे, तर त्यामुळे तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आमच्या घरात हुकुमशाही चालते आणि हुकुमशाही हुकुमशाहीचे आमचे हे आहेत ते हिटलर, आमच्यातले हिटलर बघा. आणि आम्ही दोन पीडित आहे तो आम्ही खूप दुखी माणसं आहे.
कोण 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 आहे?
आम्ही दोघं, हे आम्ही दोघं, आम्ही हम दुखी है लोग.
दुखी आहेत तुम्ही?
हम्म, ये रामू काका हम पे बहुत बहुत ज्यादती करते हैं मैं दोस्तों.
कशामुळे? काय सांगायला लागले, एवढं होतं.
कुछ बता नहीं रहे, जो है वो बता रहे हैं हम.
हा हा
अभी तो आपने बताया ना कि ये हमारे पसंद की सब्जियां नहीं रहती, तुम्हारे इसके सब सब्जियां रहती, वही खाना पड़ता है हमको.
हा भाजीच्या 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 बाबतीत भाजीच्या बाबतीत बरोबर आहे, मी तसंच करते. काय करणार तुम्हाला, तुम्ही दोघं पण ना सगळ्या भाज्या खायला पाहिजे ना, तर ते नाही करत.
हम्म, ठीक है, हम खा लेते हैं ना.
हा,
मम्मी.
तो अभी अभी क्या करते हैं, रामू काका चाय बना रहे हैं, उसके बाद में चाय पीते हैं, क्योंकि अभी बहुत जल्दी है.
हे बघा, हे
हमारे बटरफ्लाई को स्कूल में भी लेके जाना है मुझे, उसका स्कूल है. तो अभी हम रामू काका को डिस्टर्ब नहीं करते हैं. चाय बना जी, मैडम जी.
डिस्टर्ब करून झाल्याच्या नंतर म्हणतात की आता मी डिस्टर्ब कर.
अरे यहाँ से आगे डिस्टर्ब नहीं करेंगे हम, तो उसके लिए हमें माफ़ी दी जाए.
बापरे, हे हे असं दाखवायला लागले.
आओ,
ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग नुसती.
नहीं नहीं, एक्टिंग नहीं कर रहे भैया.
हो, ऍक्टिंगच आहे.
अरे भाई लोग, हम हमें एक्टिंग कहाँ आती है? हमें अगर एक्टिंग आती होती तो हम बहुत बड़े एक्टर वगैरह बन जाते, लेकिन अभी क्या है, अभी तो ये यूट्यूब का ब्लॉग बना रहे.
हिरो झाले असते का?
और काय झालं मित्रांनो, मागचे दोन दिवस काय मला वाटतं एक हा एकच दिवस झाला का आपण ब्लॉग नाही टाकला?
दोन दिवस.
हा, एक दोन दिवस झाले आपला ब्लॉग आलेला नाही आहे, कारण काय असतं, खूप काम असतं, ऑफिसचाही झंझट राहते खूप. मग त्यातून वेळ मिळाला तर आपला ब्लॉग, कारण कसं पहिलं आपल्याला काम ऑफिस आहे, ऑफिसचं करायचं आहे, त्यानंतर जर वेळ मिळाला तर मग असं हे असं फॅमिली ब्लॉग बनवणे, टाइमपास करणे, तुम्हा सर्वांना गमती जमती सांगणे आमच्या, हे करायचं.
ब्लॉग
त्यामुळे वेळ मिळाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होतात मित्रांनो. त्यामुळे कमी जास्त होते आपलं, कधी ब्लॉग येतो कधी नाही येत, पण आम्ही रील्स वगैरे टाकतो तो आपल्यासाठी. तर आता रामू काकाने चहा बनवलेला आहे.
कंपल्सरी.
थोड्या वेळाचा मी चहा पितो मित्रांनो, तर भेटूया थोड्या वेळात चहा पिल्यानंतर. रामू काकाने बनवलेला चहा कसा आहे ते आपण नक्की सांगू.
हे बघा, हे बघा,
आणि हे बघा, ये इधर बाल बना रहे हैं. तर चलो मिलेंगे थोडी देर में. तर मित्रांनो, आपल्या रामू काकाने मस्त असा चहा तयार केलेला होता. सकाळची जी कसर होती ती कसर भरून काढली त्यांनी, कारण सकाळी थोडासा माहीत नाही रागामध्ये होते किंवा काय काही समजत नाही, कारण
कमी कमी गोड होता फक्त.
हां नाही मला वाटलं काय माहिती आता काही कधी कधी माणसाला नाही कळत ना की बाबा नेमकं काय झालेलं आहे. चहा खराब झाला असला तर माणूस विचार करते की बाबा काहीतरी झालेलं आहे, म्हणजे बायको रागवली तर नाही, कारण ती कशामुळं रागवेल काय सांगेल तर आपल्याला काही कळू नाही शकत. तर मग मला वाटलं असंच काहीतरी झालं असेल, म्हणून म्हणलं थोडंसं आता आपल्या ब्लॉगमध्ये आज जरा Comedy करावी, जरा मस्करी करावी. आणि मला वाटतं ते झाल्यानंतर भरपूर काही म्हणजे आला असेल तर कमी झाला असेल नाही का, तर त्या तर ते आपल्या लोकां सगळ्यांना माहीत आहे, ते समजून घेतील.
श्रव ना श्रव. काय काय आला असेल आणि काय कमी झाला असेल.
तर आता चपात्या बनवण्याचं काम चालू आहे आणि तिकडे आपली आवडती भाजी तयार झालेली आहे मित्रांनो. तर आता श्रावला शाळेत नेऊन सोडायचं आहे, ती सर्व कामं आहेत मला. तर आपण आता भेटूयात त्या कामं झाल्यानंतर, सर्व श्रावला शाळेतून आणून वगैरे सोडणं आणि बाकी झाल्यानंतर आपण भेटूया तोपर्यंत. चला मग. तर भावांनो, मगाशी म्हणलं होतं मी आपल्याला की श्रावला आता मी नेऊन सोडून येतो, सगळं झाल्यानंतर आपण भेटूया म्हणलं. तर मग आता ऑफिसला जायची तयारी करायची आहे मित्रांनो. आणि आपल्याला काही चवळीची भाजी भेटलेली नाही आहे, आपल्याला नाश्त्यासाठी पोहे मिळालेले आहे. हे बघा, मी दाखवतो, हे बघा, हे बघा पोहे.
हे बघा, ते काय म्हणाले होते, हा खूप अन्याय होतो माझ्यावर वगैरे वगैरे, काय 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 काय.
नाही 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 मित्रांनो, ते म्हणलं म्हणून हे मिळालं.
नाही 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 बर का, हे हे ते स्वतः त्यांना जे खायचंय ते म्हणतात आणि खातातच.
<laughs> नाही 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 ते तर ते मस्तपैकी आता पोहे झालेले आहेत. बायकोला आपली काळजी आहे मित्रांनो, म्हणूनच तर तिने मस्तपैकी गरमागरम आता पोहे तयार केले. तिला माहीत होतं हा नवरा बायका आता ही चवळीची भाजी काही खाऊन जाणार नाही. श्रावलाच तुझं कसं तरी तिने आता ते तयार करून आज दिले म्हणा.
नाही ते कसं आपण म्हणजे तिला सवय तरी लागेल ना खाण्याची, त्यामुळं मग मी ते तिला देतेच.
बरोबर आहे, कारण काय आपण काय
आता आपण मुलांना जबरदस्ती करू शकतो, लहान मुलांना.
आपण काय सुधारणार मधले नाही मित्रांनो.
हा, आता हे काही सुधारण्यामधले आहेत का?
<laughs> तर आता मस्तपैकी अं, पोहे खाऊया आता मस्तपैकी आणि मग परत रामू काकाकडनं एक आपण चहा पिऊया जाता जाता वापस आणि त्यानंतर भेटूया आता आपण. ठीक आहे, आता मला खूप घाई गडबड आहे, मस्तपैकी नाश्ता फिनिश करतो आणि त्यानंतर मला ऑफिसला पण जायचे मित्रांनो. तर चला भेटूया थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो मस्तपैकी आता ऑफिसला निघालेलो आहे आणि मस्त मस्त असा गरम चहा परत एकदा बायकोने तयार करून दिलेला आहे आणि आता ऑफिसला जायची पूर्ण तयारी झालेली आहे मित्रांनो. आता चहाचा आस्वाद घेतो आणि पटकन ऑफिसला जातो, कारण उशीर झाला तर मग खूप शिव्या पडतील. चला मग भेटूया आपण नंतर. हं? तर मित्रांनो आताच दिवसभर ऑफिस करून करून आताच घरी आलेलो आहे. हे बघा हा आमचा बटरफ्लाय. आणि आज माहिती आहे का हे वेण्या तिनं स्वतःच पाडलेल्या आहेत मित्रांनो.
First time.
हम्म. तर आता आलेलो आहे. हे बघा बायको, बायकोची अजून थंडी गेलीच नाही, स्वेटर घालून स्वेटर.
तुम्ही तुम्ही सकाळी गेले आणि आता संध्याकाळी तुम्ही आले, मग थंडी वाजणार नाही का? आणि खरंच सध्या सध्या नागपूरमध्ये थंडी वाजायली आहे ना?
थंडी कुठे आहे बाहेर? अहो नागपूरची थंडी नाहीच आहे पडली अजून काय.
आहे आहे, म्हणजे आज वाजायला लागली कारण की आभाळ आलेले त्यामुळे थंड वाजते.
बरं आता घरी आलोय, आता मस्तपैकी आता चेंज करतो आणि आपल्या रामू काकांना परत एकदा आम्ही म्हणतो की आम्हाला एक कप चहा मिळेल का रामू काका?
नाही मिळणार.
<laughs> तर चला आता रामू काका थोड्याच वेळात आता जाणार आहे चहा बनवायला. तर भावांनो परत एकदा आपण आलो कुठं? किचन मध्ये. संध्या सकाळी मी किचन मध्येच होतो आपण आणि सक आज संध्याकाळी ब्लॉग एंड.
तुम्ही तर तुम्ही थोडाच वेळ असता.
हम्म
आम्ही सर्व ज्या महिला आहेत त्या सकाळी पण किचन मध्ये असतात, दुपारी पण किचन मध्ये असतात आणि संध्याकाळी पण किचन मध्येच असतात.
हम्म
तुम्हाला तरी संडेची तरी सुट्टी असते, आम्हाला नो संडे
तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी काहीच बोलू शकत नाहीये, माझी बोलती बंद केली हो.
नो सुट्टी.
बायकांचं कामच आहे ते नवऱ्याची बोलती बंद करणं.
काय
आता तिने बोलती बंद केली. तर मी काय म्हणत होतो मगाशी, आपण सकाळी सुद्धा किचनमध्येच भेटलो होतो स्टार्टिंग आपल्या ब्लॉगच्या, आणि आता एंड आता संध्याकाळी आपण किचनमध्येच आहोत.
मी काय सांगितलं?
आणि जेवणाचा काय बेत आहे तर जेवणाचा आता संध्याकाळी मला वाटतं ह्या कुकरमध्ये काहीतरी काय केलंय.
खिचडी, खिचडी,
हा ऑल टाइम फेवरेट, वा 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 एकदा.
कढी आणि भजे.
आणि काय, अरे वा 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 वा, आज म्हणजे आपल्या घरची अन्नपूर्णा आपल्यावर एकदम प्रसन्न झाली मित्रांनो.
भजे
सकाळी म्हणलं होतं मी आपल्याला म्हणजे भाजी आवडलेली आहे म्हणून, तर आता संध्याकाळी एकदम आमची अन्नपूर्णा प्रसन्न झालेली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता कढीची तयारी झालेली आहे. आता झकासपैकी कढी, खिचडी आणि भजे मस्तपैकी आमचा प्लॅन आहे मित्रांनो. तर तुम्ही काय बोलू शकताय बघा, तडतडतंय मस्तपैकी तेलामध्ये मोहरी, आता जिरं पण टाकले आहे. अरे वा वा वा, आता लसूण गेलाय.
यांचं यांचं फेवरेट आहे म्हणून एवढे हे चालू आहे.
आणि बघा आता मस्तपैकी हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकलेली आहे. हे बघा, वा वा वा, हिरवी मिरची गेली आहे मस्तपैकी. हा आता मस्त मस्त हिरवी हिरवी गार कोथिंबीर गेली आहे. आणि काही क्षणामध्ये
आणि आणि तुम्हाला माहिती आहे का ही कढई कोणाची किंवा आपण घेतली का वगैरे काही आठवत आहे?
हम्म. नाही आता ते नाही मला मा- काय आठवत. आता मला फक्त ती कढी भजी नाही का फुकट भेटली, कुठून आणली, कोणत्या कोणत्या चौकात?
आपण घेतलीच नाहीये ही ही हा <laughs> काय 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 अहो ही ही ना मम्मी पप्पांची कढई आहे.
हो. आणि हे बघा
त्यामध्ये आता जात आहे,
आता जात आहे ताक. हे बघा मस्तपैकी कढी तयार होत आहे मित्रांनो. आता आता आतुरता खूप वाढलेली आहे.
आता राहिलेली आहेत भजी.
हा आता फक्त भजी राहिलेली ती भजी आता हे.
आता ही यांची फरमाईश आहे बरं का.
मग आता कढी आहे, खिचडी आहे, भज्यांना सोडून कसं जमणार आहे? जमणारच नाही ना. करायचं तर सगळंच करायचं, नाही तर नाही करायचं, नाही तर काय. तर आता हे फिनिश होत आहे मित्रांनो. तुम्हाला सर्व झाल्यानंतर जेवणाच्या ताटावरती आपण भेटूया आता. चला मग. अबे क्या वीडियो क्या कर रहे क्या कर रहे यहाँ पे, ई देखो भाई लोग. तर भावांनो जेवणाचे ताटं असे सजलेले आहेत, तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, नाही का, असं वरूनच दाखवतो जरा आता. हे बघा, ती आमच्या तिघांचे पण ताटं मस्त सजले. हे शाहूच आहे, दिस वन is Shravu, our butterfly. Butterfly म्हणलेलं पण आवडत नाही वाटतं सध्या.
नाही ना.
नाही ना,
हे असं दाखवा, असं दाखवा बरोबर.
मम्मी.
हे देखो. तर आता मस्तपैकी मित्रांनो आम्ही आता जेवण करतो आणि जेवण करता करता आम्ही मस्तपैकी एक साऊथचा जबरदस्त पिक्चरसुद्धा बघत आहोत, आचार्य.
मूवी लावलेला आहे.
तुम्ही सर्वांनी पाहिलाच असेल मित्रांनो, त्यात काही वाद नाही आहे. आता आम्ही जरा उशिरा बघतोय.
आणि आता वाजलेले आहेत नऊ.
अरे हो, आणि आज उशीर झालेला आहे मित्रांनो, तर पटापट जेवण करतो, कारण नंतर मग बाहेर पण मला फिरावं लागतो.
तर आता आम्ही पटकन हो
तर तुम्हा सर्वांची आज आम्ही याच ठिकाणी रजा घेतो मित्रांनो. तर तुम्हा सर्वांना आपला व्हिडिओ जर नक्की आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नाही हो चुकलं, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हा सर्वांना असे गमतीदार गमतीदार व्हिडिओज बघायला मिळतील मित्रांनो.
सबस्क्राईब करा का सबस्क्राईब करा. हा,
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत बाय.
Bye bye.